Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की जीवा आता झोपलेला असतो, तो अजूनही शुद्धीवर आलेला नसतो. बिचारी मानिनी तिला उठवायचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते की जीवा चल ना, लवकर ये ना शुद्धीवर. तर इकडे आपली नंदिनी ही जी असते ती जीवा शुद्धीवर येण्यासाठी वडाची पूजा करायला गेलेली असते. वटपौर्णिमेचा सण असतो आणि त्याच दिवशी तिला नवऱ्यासाठी काहीतरी करायचं असतं आणि जीवा अजूनही शुद्धीवर आलेला नसतो, त्यामुळे ती आता वडाची पूजा करत असते. इकडे मानिनी मात्र आता जीवाला उठवायचा प्रयत्न करत असते, पण जीवा अजूनही बेशुद्ध अवस्थेत असतो. त्याच वेळेला नंदिनी वडाच्या फेऱ्या मारत असताना म्हणत असते की आजच्याच दिवशी सावित्रीने आपल्या पतीचे प्राणसुद्धा असेच यमाकडे मागितले होते. आज मला सुद्धा तेच करायचं आहे. मला आज ह्यांच्यासाठी हे व्रत करायचं आहे, तेव्हाच तर हे शुद्धीवर येतील, असं बोलून ती वडाला फेऱ्या मारत असते. तेवढ्यातच इकडे जीवाला जाग येते, म्हणजेच तो शुद्धीवर येतो. तो नंदिनीचं नाव घेतो. शुद्धीवर येताच त्याने नंदिनीचं नाव घेतल्याबरोबर मानिनी खूप जास्त खुश होते. मानिनी आता पाहतच राहते. तर इकडे मात्र आता जे घड्याळ जीवाने घातलेलं असतं तेच घड्याळ नंदिनीने घातल्यामुळे आता नंदिनीला कळून चुकतं की जीवा शुद्धीवर आला आहे आणि त्यामुळे ती देवाचे आभार मानत असते. तर आता जीवा सारखं नंदिनीचं नाव घेत असतो. नंदिनी कुठे आहे, कुठे आहे, मला तिला भेटायचं आहे, असं देखील तो मानिनीला म्हणत असतो. त्याच वेळेला मानिनी लगेच नंदिनीला कॉल करते आणि नंदिनीला म्हणत असते की कुठे आहेस तू, झाली का पूजा तुझी, लवकर तू घरी ये, कारण जीवा तुझी वाट बघतोय, जीवा शुद्धीवर आलाय. मानिनी याबद्दल नंदिनीला सांगते. नंदिनी हे ऐकून खूप जास्त खुश होते आणि म्हणते की मी येतेच आहे, घरी झाली माझी पूजा. आता नंदिनी जेव्हा घरी येते तेव्हा ती लंगडत लंगडत आलेली असते. मानिनी नंदिनीला विचारते की काय झालंय नंदिनी, तुझ्या पायाला काय लागलंय? त्यावर नंदिनी सांगत असते की काही नाही, काच घुसले बस इतकंच. त्यावर नंदिनीला आता ती म्हणू लागते की इतकंच काच घुसले बस, अगं खूप लागले, थांब आपण आधी बघूया त्याला काय झालंय ते. तर आता जीवा शुद्धीवर आलेत नाही ऐकूनच मला खूप आनंद झालाय, हे तर त्याच्या पुढे काहीच नाहीये. त्यानंतर मानिनी आता नंदिनीची माफी मागते आणि नंदिनीला म्हणत असते की खरंच माझ्याकडनं खूप चूक झाली, मी जीवाची ही अवस्था बघितली ना तेव्हा मला राहवलं नाही, म्हणूनच मी तुला खूप काही बोलले, प्लीज तू मला समजून घेशील ना. त्यावर नंदिनी म्हणत असते की एक आई जी असते ती आपल्या मुलासाठी इतकी काळजी करणारच ना, आणि तुमचं काही चुकलेलं नाही आहे, तुम्ही जे काही मला बोललात ना त्याचं मला वाईट नाही वाटलं, प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, असं देखील आता नंदिनी मानिनीला सांगू लागते. त्यामुळे आता नंदिनी आहे ती मानिनीला या सगळ्यात माफ करते आणि मानिनीसुद्धा आता नंदिनीला जवळ घेते. त्यानंतर आता आपल्याला पाहायला मिळतं इकडे पार्थ आणि त्यासोबत काव्या हे दोघंही जण आता वडाची पूजा करण्यासाठी गेलेले असतात.
त्याच वेळेला दोघंही जण चालत असताना पार्थचं लक्ष फक्त काव्याकडे असतं, कारण काव्याने जो काही आज लुक केलेला असतो ना त्यामुळे त्याची काही नजर तिच्यावरनं हटत नसते. तो एकटक तिच्याकडे पाहत राहतो. तर पुढे आपल्याला पाहायला मिळतं काव्या आणि पार्थ वडाच्या झाडाकडे जातात. ते जे ताट असतं पूजेचं ते खाली ठेवलं जातं आणि दोघंही जण नमस्कार करतात. त्याच वेळेला आता पार्थ काव्याला दिवासुद्धा लावून देतो आणि त्याच वेळेला तिचा पदर जो आहे तो पडणार असतो, म्हणून काव्याचा पदर पार्थ जो आहे तो तिला व्यवस्थित खांद्यावर ठेवून देतो. दोघंही जण मिळून आता वडाच्या झाडाची पूजा करतात आणि त्याच वेळेला आता काव्याला तो धागा गुंडाळायचा असतो आणि 7 फेरे घ्यायचे असतात, पण तो धागा तिला गुंडाळता येत नसतो, म्हणून आता ती पार्थची मदत घेते. पार्थ देखील तिला एकदम एकदम आदर्श पती तसा मदत करतो, अगदी तसाच तिला आता हेल्प करत असतो. त्यामुळे काव्याला सुद्धा खूप छान वाटत असतं. काव्या ते वडाच्या झाडाकडे पाहत असते आणि पार्थला म्हणत असते की या वडाच्या झाडाला बाकी दिवस कोणीही काही विचारत नाही आणि आजच्याच दिवशी या वडाच्या झाडाला जास्त किंमत देतात बायका. जसं असतं बघा ना, एखाद्याचं लग्न झालेलं असलं आणि तो कसाही भांडत कसं तरी संसार एक वर्ष करत असतो, पण जेव्हा ॲनिव्हर्सरी असते तेव्हा मात्र ते सगळ्यांना दाखवतात की आमचं प्रेम किती आहे, आम्ही किती आनंदात आहोत. हे तसं झालं माहिती आहे का तुम्हाला? जेव्हा काव्या हे असं म्हणते तेव्हा पार्थसुद्धा तिला होकार देतो. इकडे आता नंदिनी जी असते ती जीवाला भेटायला चाललेली असते, मात्र तिला मानिनी थांबवते आणि तिला म्हणते की नाही, तू जीवाला भेटायला जायचं नाही. त्यावर नंदिनीला धक्का बसतो. नंदिनी मानिनीला म्हणते की तुम्ही असं का म्हणताय मला? त्यावर मानिनी आता सांगू लागते की मी यासाठी तुला हे सगळं म्हणते, तू जर अशी गेलीस ना तर मला आवडणार नाही. म्हणजेच मीच तुला सांगितलं होतं ना की तू जायचं नाही, मग तुझ्या हाताला धरून मी तुला घेऊन जाईन, तसंच मी तुला आता हाताला धरून जीवाच्या रूममध्ये घेऊन जाते. तर इकडे नंदिनी आता रूममध्ये चाललेलीच असते, पण काव्य आणि पार्थ आता वडाच्या झाडाला फेऱ्या मारत असतात. पार्थ आता काव्याला सगळी वचनं व्यवस्थितपणे समजावून सांगत असतो. म्हणजेच जरी बायकांनी आणि पुरुषांनी ही वचनं घेतली तरी बायका त्यांच्या खांद्याला खांदा लावून हे सगळं काही वचनं पाळण्याचं काम करत असतात. आणि तो तिला हे सगळं महत्त्व समजवत असतानाच पार्थला आता काव्या खूप जास्त आवडलेली असते, जे काही अंदाजामध्ये ती आलेली असते त्यामुळे काव्या आणि पार्थ दोघंही जण वडाच्या झाडाची पूजा करत असतात आणि दोघंही जण 7 फेऱ्यासुद्धा घेतात. तर इकडे नंदिनी आता रूममध्ये आलेली असते आणि ती जीवाला पाहते. जीवाला पाहून तिला खूप जास्त आनंद होतो. तर मानिनीसुद्धा जीवाला सांगत असते की तू नंदिनीला शोधत होतास ना, ही बघ तुझी नंदिनी आता तुझ्या समोर आहे. नंदिनीला सुद्धा जीवा पाहतो तेव्हा जीवासुद्धा खूप जास्त खुश होतो. जीवाला नंदिनी विचारते, आता तुम्हाला बरं वाटतंय ना? त्यावर जीवा हो असं म्हणतो. त्याच वेळेला मानिनी म्हणत असते की खरंच आता माझा विश्वास बसला आहे की तू माझ्या जीवासाठी काही करू शकतेस आणि आता मला माझ्या जीवाची काळजी नाही, कारण त्याला बायकोच इतकी सुंदर मिळाली, छान मिळाली, त्याची काळजी घेणारी. आता मानिनी तिकडनं गेल्यानंतर नंदिनी जीवाला विचारत असते की तुम्हाला बरं वाटते ना, आणि वाढदिवसाच्या शुभेच्छासुद्धा ती त्याला देत असते. त्यावर तो सुद्धा खूप जास्त खुश होऊन तिला हो असं म्हणत असतो. तर पुढे आता आपल्याला पाहायला मिळत असतं की इथे 7 फेऱ्या तर मारून झालेल्या असतात, पण काव्याला हे कळत नसतं, कारण ती पार्थच्या बोलण्यामध्ये आलेली असते. ती आता म्हणत असते की मी आता पूजा करून घेते, तुम्ही थांबा. तर काव्याला पार्थ म्हणत असतो की आता काय 14 जन्म मला मागताय का, 7 फेऱ्या आपल्या ऑलरेडी मारून झालेल्या आहेत. असं म्हटल्यानंतर काव्या पार्थकडे पाहतच राहते. तर आता काव्याच्या लक्षात येतं की हे तर खरंच आहे, पार्थने सुद्धा त्या 7 फेऱ्या मारलेल्या होत्या. त्यामुळे तो म्हणत असतो की मी तर तुम्हाला 7 जन्मांसाठी बुक केलेलंच आहे, आता तुम्ही सुद्धा हे करताय का? तर इकडे आता जीवाला नंदिनी विचारत असते की तुम्हाला आता बरं वाटतंय ना? तर जीवा म्हणत असतो की हो. तर हे सगळं का कशामुळे झालं हे मला माहिती आहे, हे सगळं त्या काव्यामुळे झालंय ना, असं देखील नंदिनी जीवाला म्हणते. तेव्हा जीवाला तर खूप मोठा धक्काच बसतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.